साताऱ्यानंतर खाली रत्नागिरीमध्ये काय स्थिती आहे पहा. रत्नागिरीत मुसळधार पाऊस सुरू आहे. रत्नागिरीतील जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. चिपळूणमधील वाशिष्ठी, संगमेश्वरमधील शास्त्री, त्याचबरोबर सोनवी आणि बावनदी याशिवाय लांजा तालुक्यातील काजळी आणि राजापूरमधील गोदावरी नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. राजापूरमधली कोदावली नदी आहे खरं तर या कोदावली नदीनं आता इशारा पातळी ओलांडलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या जवळपास सर्वच नद्या या इशारा पातळीवरून वाहत आहेत, त्यामुळे रत्नागिरी प्रशासन अलर्ट मोडवर आहे. अगदी काल सुद्धा जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली होती, अजूनही धोक्याच्या पातळीवरूनच जगबुडी नदी वाहते. ते आपण त्या संदर्भात माहिती घेऊयात. राकेश गुडेकर आपले प्रतिनिधी आहे. राकेश, सर्वच नद्या जिल्ह्यातल्या जवळपास इशारा पातळीवरून वाहत आहेत. जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे. प्रशासनाकडनं काय खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि पावसाचं प्रमाण सध्या जिल्ह्यात कसं आहे?
विनोद, आपण जर नक्कीच पाहायला गेलं तर गेल्या तीन दिवसांपासून संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अक्षरशः मुसळधार पाऊस कोसळतो आणि त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत देखील साहजिकच वाढ झालेली आहे आणि विशेष करून जगबुडी नदीने कालपासून धोक्याची पातळी ओलांडलेली होती. रात्री मात्र धोक्याची पातळीच्या खाली ही पाणी पातळी आली, पण आज पुन्हा सकाळी पुन्हा ही पाणी पातळी जी आहे ती धोक्याच्या वरती गेली आणि त्यामुळे जगबुडी नदीच्या पुराचं पाणी जे आहे ते कालही मच्छी मार्केट आणि मटण मार्केट परिसरात घुसलेलं होतं, तर आजही या जगबुडी नदीच्या पुराचं पाणी जे आहे ते मटण आणि मच्छी मार्केट परिसरामध्ये घुसलेलं आहे आणि त्यामुळे तेथील जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. विशेष म्हणजे इथला खेड दापोली जो रस्ता आहे तो देखील बंद झालेला आहे आणि त्यामुळे पर्यायी मार्गाने वाहतूक जी आहे ती या ठिकाणाहून वळवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विशेष करून चिपळूण मधील जी वाशिष्ठी नदी आहे त्या वाशिष्ठी नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे इशा वाशिष्ठी नदीच्या पुराचं पाणी जे आहे ते सकाळपासूनच बाजारपेठेत भरायला सुरुवात झाली होती. सकाळी बाजार पूल असेल, त्याचप्रमाणे इथला जो मच्छी मार्केट परिसर असेल त्या परिसरामध्ये सकाळी अगदी सहा साडेसातच्या आसपासच पाणी भरलेलं होतं. त्यानंतर हळूहळू संपूर्ण चिपळूण बाजारपेठेत हे पाणी शिरलं, बहादूर शेख पर्यंत देखील हे काही पाणी शिरलं, त्यामुळे खेरडी परिसरात देखील हे पाणी शिरलेलं होतं. त्यामुळे अनेक दुकानं सकाळी व्यापारी उघडण्यासाठी आले होते, मात्र ही दुकानं काही उघडण्यात आली नाहीत. सध्या इथलं जनजीवन असेल किंवा इथले व्यापारी जे आहेत ते चिंतेत आहेत, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
हम्म
त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यातील इतर ज्या नद्या आहेत, राजापूरमधील कोदवली नदी असेल त्या कोदवली नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे. राजापूरमधील दुसरी अर्जुना नदी आहे तिने देखील त्या नदीला देखील पूर आलेला होता. या दोन्ही नद्यांना पूर आल्यामुळे या नद्यांचं पाणी जे आहे ते राजापूर शहरात अगदी जवाहर चौकापर्यंत आलेलं होतं आणि तेथील जनजीवन देखील विस्कळीत आलेलं होतं. व्यापाऱ्यांचं काही अगदी दुकानांपर्यंत देखील पाणी शिरलेलं होतं. काही व्यापाऱ्यांनी अगोदरच आपल्या साहित्याची हलवाहलव देखील सुरू केलेली होती.
हम्म
त्याचप्रमाणे संगमेश्वरमधील शास्त्री असेल, सोनवी असेल, बावनदी असेल, या नद्यांनी देखील इशारा पातळी ओलांडलेली होती. तर रत्नागिरीतील आणि लांजामधून वाहणारी जी काजळी नदी आहे त्या काजळी नदीने देखील इशारा पातळी ओलांडलेली आहे आणि त्या काजळी नदीच्या पात्राबाहेर आल्याने मोठ्या प्रमाणात जे पात्राबाहेर आलेलं पाणी जे आहे ते हरचेली असेल किंवा अन्य गावांमध्ये घुसलेले. आपण सध्या याच काजळी नदीच्या किनारी आहोत आणि या ठिकाणची सर्व स्थिती पाहतोय, कारण काजळी नदीचं विस्तीर्ण असं जे पात्र आहे ते संपूर्णतः आपण पाहतो आणि किती मोठ्या दुसऱ्या पद्धतीने ही नदी ओसांडून वाहते हे देखील आपण पाहतोय.
हम्म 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 अगदी.
आणि त्यातच मुसळधार पाऊस जो आहे तो पाऊस देखील बरसतोय आणि त्यामुळे प्रशासन देखील अलर्ट मोडवर असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील या सर्व स्थितीचा आढावा घेऊन जिल्हा प्रशासनाला सूचना केलेल्या होत्या, नागरिकांना आवाहन देखील केलेलं होतं की गरज नसेल तर बाहेर पडू नका, खबरदारी घ्या असं आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि सध्या जर आपण चिपळूणचा विचार केला तर चिपळूणमध्ये सध्या पाणी ओसरण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मोठा दिलासा या ठिकाणी मिळतोय विनोद, कारण हीच परिस्थिती जर आगामी चार ते पाच तास आणखी राहिली असती तर त्या परिसरात जवळपास चार ते पाच फुटापर्यंत पाणी गेलं गेलं असतं. सध्या एक ते दीड फुटापर्यंत पाणी होतं, मात्र आता पावसाचा जोर थोडासा कमी आहे, धरणातून विसर्ग देखील थोडासा कमी होता, त्यामुळे चिपळूणमधलं जे पाणी जे आहे ते ओसरताना पाहायला मिळतंय.
हम्म हम्म हम्म
इथली परिस्थिती हळूहळू पूर्वपदावर यायला आणखी काही कालावधी म्हणजे आणखी काही वेळ जाईल, पण जिल्ह्यातली इतर जनजीवन जे आहे ते मात्र विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रशासन देखील अलर्ट मोडवर आहे, नागरिकांना सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.
अगदी
विनोद.
अगदी राकेश, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय चिपळूणमध्ये दिलासादायक स्थिती आहे, पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. राज्यातल्या जिल्ह्यातल्या सगळ्या नद्या जरी इशारा पातळीवरून वाहत असल्या तरी सुद्धा पावसाचं प्रमाण कमी झालं, त्यामुळे रत्नागिरीत पुढच्या काही तासात परिस्थिती पूर्ववत होऊ शकते अशी शक्यता आहे. तुर्तास पावसाचा अंदाज देता येत नाहीये, कारण अजूनही रेड अलर्ट जारी आहे.